नमस्कार, मी युवराज पवार, Dear Societyमध्ये आपलं स्वागत. गेल्या 12 वर्षापासून महाराष्ट्रभर सहकारी गृहनिर्माण संस्थांचे प्रश्न सोडवत आलो आहे. 1000पेक्षा जास्त संस्था या माझ्या क्लायंट राहिलेल्या आहेत. त्यामुळं अद्ययावत माहिती स्वतः घेत राहणं आणि समाजाला देत राहणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि त्याच्यातूनच आज हा उच्च न्यायालयाचा जो एक न्यायनिवाडा आहे याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला आज इत्यंभूत माहिती देणार आहे, ज्यामध्ये समिती अपात्रतेबाबत एक नवा मार्गदर्शक न्याय उच्च न्यायालयाने ठरवलेला आहे. काही निकष ठरवून दिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर तुम्हाला वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर 7 अशा नियमांची माहिती मिळेल ज्यामुळे तुम्ही जर समिती सदस्य असाल तर तुम्ही अपात्रतेपासून स्वतःला वाचवू शकाल. त्याचबरोबर तुमच्या संस्थेवर अन्यायकारक, समितीवर अन्यायकारक कार्यवाही झाली असेल, कारवाई झाली असेल तर तुम्ही अशा प्रसंगी काय करायला पाहिजे याची तुम्हाला पूर्ण कल्पना येईल. हे प्रकरण जे आहे ते मुंबई गोरेगावमधलं जलरतनदीप सोसायटी या सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या संदर्भात आहे, ज्यामध्ये 2 सभासदांनी तक्रार केली की समितीने अधिशेष योजना म्हणजे निधीचा विनियोग, ज्याच्यामध्ये नफ्याचा विनियोग कसा करायचा, वार्षिक अहवाल आणि बजेट हे समितीने वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मांडलं नाही अशी तक्रार उपनिबंधकांच्याकडे केली. उपनिबंधकांनी थेट 5 वर्षाची अपात्रता ठोठावली.